Shri Swami Samarth, Jai Shankar. आता आपल्या सगळ्यांचा उत्साहाचा, आनंदाचा आणि व्रतवैकल्य घेऊन येणारा महिना म्हणजे श्रावण महिना येतो आहे. या महिन्यामध्ये महादेवांचं अस्तित्व खूपच जागृत असतं. शिवतत्व, शिवशक्ती तत्व खूप जागृत असतं आणि श्रावण हा महादेवांचा सगळ्यात आवडता महिना आहे. या दिवशी महादेवांची जी काही सेवा उपाय जे केले जातात ना, ते महादेवांपर्यंत लगेच पोहोचले जातात. इतका हा पवित्र महिना आहे. या महिन्यामध्ये अनेक व्रतं येतात आणि प्रत्येकजण त्याच्या श्रद्धेनुसार व्रतवैकल्य करत असतात. या महिन्यामध्ये आपण जी काही महादेवांची सेवा करू, मग ती छोटी असो मोठी असो, महादेवांचं शिवलीलामृताचं पारायण असो, जी काही आपल्याला सेवा करता येत असेल ना, ती या दिवसात नक्कीच करावी. कारण का महादेवांचा हा खूप आवडीचा महिना आहे आणि या महिन्यात जी काही आपण सेवा करू ना, ती आपल्या महादेवांपर्यंत नक्कीच पोहोचली जाते. महादेव हे खरंच खूप भोळे आहेत आणि त्यांच्या भोळ्या स्वभावाप्रमाणे ते त्यांच्या भक्तांना नक्कीच आशीर्वाद देतात आणि त्यांची इच्छा नक्कीच पूर्ण करत असतात. तर या श्रावण महिन्यात करण्याचा उपाय म्हणजे हा खूप साधासुधा उपाय आहे बरं का. ह्या उपायाला खूप काही कष्टही नाही आहेत आणि खूप काही पैसेही लागत नाही आहे. लागते ती फक्त श्रद्धा आणि विश्वास आणि करण्याची भावना. ती जर प्रबळ असेल ना, तर ही जी सेवा आपण करतोय, जो काही उपाय आपण करतोय, तो आपल्या महादेवांपर्यंत नक्कीच पोहोचतो. आपण जसं कुठलाही सण असेल किंवा आपल्या घरात काही कार्य असेल, आपण आपलं घर सजवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला आपल्या महादेवांचं मंदिर सजवायचं असतं. ते ज्या मंदिरात राहतात ते मंदिर म्हणजे त्यांचं घरच असतं ना. त्यामुळे जसं जमेल तसं आपल्याला आपल्या महादेवांचं मंदिर सजवायचं असतं. आता ठीक आहे, काही ठिकाणी मंदिरामध्ये प्रवेश नाही होत, पण आपण बाहेरच्या परिसरामध्येही जी सेवा करता येईल ती करू शकतो. आणि हा उपाय मुळात कुठल्याही ग्रंथात नाही आहे किंवा हा उपाय कुठल्याही पुस्तकातही नाही आहे. हा उपाय, ही सेवा जी मला सांगितली आहे ती माझ्या गुरूंनी सांगितली आहे आणि ही त्यांची स्वतःची सेवा आहे किंवा हा त्यांचा स्वतःचा उपाय आहे जो त्यांनी सांगितला होता. आणि हा उपाय मी मात्र श्रद्धेने केला होता आणि याचा अनुभवही खूप छान आला होता. तर हा उपाय काय आहे बरं? तर हा उपाय आहे की श्रावणाच्या पहिल्या सोमवारपासून आंब्याची पानं घ्यायची, म्हणजेच त्या आंब्याच्या पानाचं तोरण आपल्याला महादेवांच्या मंदिराच्या मंदिराचे जे दार असतं ना तिथे लावायचं आहे. जसं आपण आपल्या दाराला कुठलाही सण असेल तेव्हा आपण आपल्या दाराच्या चौकटीला लावतो ना, तसंच महादेवांच्या मंदिराच्याही चौकटीला दाराच्या तिथे ते तोरण लावायचं आहे. तर ते तोरण कसं लावायचं? आंब्याची पानं घ्यायची आणि त्या आंब्याच्या प्रत्येक पानावर भस्माने त्रिपुंड काढायचा आहे आणि ते त्रिपुंड काढताना महादेवांच्या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जितकी पानं घ्याल, जितकं छान तुम्हाला तोरण करता येईल तितकं छान महादेवांच्या मंदिराला ते तोरण लावायचं आहे. मग त्या आंब्याच्या पानाबरोबर तुम्ही फुलं घातली तरीही छान, पण प्रत्येक आंब्याच्या पानावर हे त्रिपुंड लागलंच गेलं पाहिजे आणि ते त्रिपुंड लावताना महादेवांच्या मंत्राचा जप केला पाहिजे. हा खूप साधा सोपा उपाय आहे. खरं तर ही खूप साधी सोपी सेवा आहे आणि मी स्वतः केलेली आहे, त्यामुळे हा उपाय नक्की करून बघा. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाऊन ही सेवा करायला जमली तर खूप छान. मी स्वतः पहाटे 4 वाजता जाऊन महादेवाच्या मंदिरात हे तोरण लावून येत होते आणि मी आणि माझी मुलगी आम्ही दोघींनी श्रद्धेने ही सेवा केलेली आहे आणि प्रत्येक सोमवार महादेवांनी ही सेवा करूनच घेतलेली आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवावी की कुठलीही सेवा करताना मनात हेवे दावे न ठेवता ही सेवा नक्की करा. खूप छान उपाय आहे आणि खूप छान अनुभवही महादेव देतात. खूप भोळे सांब आहेत आणि खरंच मनापासून करा, श्रद्धेने करा. ह्या उपायाची फलश्रुती महादेव दिल्याशिवाय राहत नाही, कारण हा उपाय इतका सुंदर आणि स्वस्त आहे ना, काहीच याला खर्चही नाही आहे. फक्त मनापासून करण्याची गरज आहे. कुठलीही कठीण इच्छा असू दे तुमची, कुठलीही इच्छापूर्तीसाठी हा उपाय करा, महादेव नक्कीच इच्छा पूर्ण करतील. आणि खरं तर कुठलीही इच्छा म्हणण्यासाठी, आपल्या महादेवांचं घर सजवण्यासाठी ही सेवा करा. महादेव त्याच्यानेच प्रसन्न होतात. आत बसून ते सर्व बाहेर बघत असतात, तुमचे कर्म बघत असतात. कारण ही सेवा करताना मला एक अनुभव आलेला आहे आणि तो मी नक्कीच नक्कीच सांगेल. पण ही सेवा करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठलाही हेवा दावा न करता, कुठलीही आकस न ठेवता, त्याला म्हणतात की ह्याने केलं मग मी नाही केलं, मग माझं ह्याच्या आधी झालं, मग याच्या आधी मला करायचं आहे, ह्या ज्या भावना असतात ना ह्या नाही ठेवल्या पाहिजे. कारण का महादेव आतमध्ये आपल्याला वाटतं ते बघतायत नाही बघत आहे, पण ते सर्व बघत असतात. त्यामुळे आपली सेवा प्रामाणिकच झाली पाहिजे आणि आपल्या प्रामाणिक सेवेचं मोल, आपल्या प्रामाणिक सेवेचं फळ महादेव नक्कीच देत असतात. अरे ते आतमध्ये बसलेले असतात आणि तुम्ही जी काही बाहेर सेवा मनापासून करतायत ना, त्या प्रत्येक सेवेचं आणि प्रत्येक उपायाचं, प्रत्येक श्रद्धेचं फळ ते आतमध्ये बसून देत असतात. ते आपल्याला वाटतं ते शांत बसलेत, पण ते जरी शांत बसलेले असतात ना तरी ते खूप छान पद्धतीने आपल्या प्रत्येक कर्माकडे आणि प्रत्येक सेवेकडे, प्रत्येक उपायाकडे बघत असतात. फक्त सेवा मनापासून करा. महादेव खरंच प्रत्येक गोष्टीचं, प्रत्येक उपायाचं फळ आपल्या पदरात टाकत असतात. ही सेवा फक्त गुरूंनी सांगितली होती म्हणून मी केली होती, कुठल्याही अपेक्षेसाठी किंवा कुठल्याही इच्छेसाठी केली नव्हती. ही गुरु आज्ञा होती आणि म्हणून मी केली होती. पण ती गुरु आज्ञा का होती, कशासाठी होती, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात एक काहीतरी उद्देश घेऊन असतात. त्यामुळे हा उपाय तुम्ही इच्छित प्राप्तीसाठी करा, तुमची मनोकामना पूर्ण करण्यासाठी करा. हे महादेव, हे भोळे महादेव तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. हा अनुभव आहे. आणि खरंच नाही ना तोरण लावायला जमलं तर महादेवाच्या मंदिराच्या तिथे जाऊन रांगोळी काढा, जी जमेल तशी रांगोळी काढा, पावलं काढा, गोपद्य काढा, लक्ष्मीची पावलं काढा, जे काही काढता येत असेल ना, जी काही सेवा करता येत असेल ती करा. हेही नाही जमलं तर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही झाडू जरी मारला, स्वच्छता जरी केली तरी ती सेवा महादेवांपर्यंत पोचते. मंदिरात जाण्याचा अर्थ असा असतो की आपला मीपणा बाहेर ठेवावा आणि आहे ती सेवा करावी. आपले स्वामीही आपल्याला हेच शिकवतात. त्यामुळे हा भन्नाट असा उपाय करा आणि महादेवांची कृपा प्राप्त करून घ्या. खूप साधा सोपा उपाय आहे, खरंच करा, फक्त मनापासून करा, प्रामाणिकपणे करा. कारण देवाच्या दरबारात कर्माचा हिशोब जातो आणि आपल्या सेवेचा नंतर जातो. त्यामुळे आधी आपले कर्म प्रामाणिक करा आणि कर्माबरोबर हे सेवा आणि हे उपाय करा. महादेव नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमची कठीणातली कठीण इच्छा नक्कीच पूर्ण करते. त्यामुळे हा खरंच खूप साधा सोपा आणि भन्नाट असा उपाय नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा महादेवांनी तुमची इच्छा पूर्ण केली की नाही. महादेवांच्या आवडत्या महिन्यामध्ये महादेवांची आवडती सेवा करा. महादेव नक्कीच प्रसन्न होतील आणि तुमची कठीणातली कठीण इच्छा नक्कीच पूर्ण होईल. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रनाथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.